आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
आई वडिलांची निर्घृण हत्या, आरोपी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं महावीर नगरमध्ये मुलग्याने आईवडिलांची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. आज शुक्रवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास पोटच्या गोळ्यानेच आईवडिलांची राहत्या घरी हत्या केल्याने शहरामध्ये खळबळ माजली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार घराची वाटणी करून देण्यावरून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हत्या केल्यानंतर मुलगा स्वतःहून हुपरी पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. काचा, विळती, दगड आणि काट्याने डोक्यात मारून हातांची नस कापून ही निर्घृण हत्या केली आहे. काही दिवसांपूर्वी त्याचे आईवडिलांसोबत वाद झाला होता. घटनास्थळी हळदीकुंकू टाकल्याचे दिसत असून यामागे दुसरा कोणता हेतू आहे का, अशी देखील चर्चा घटनास्थळी सुरू होती. या घटनेमध्ये विजयमाला नारायण भोसले वय वर्ष 70, नारायण गणपतराव भोसले वय वर्ष 78 हे दोघे मयत आई वडील आहेत. आरोपी सुनील नारायण भोसले वय वर्ष 48 याला हुपरी पोलिसांनी जेरबंद केले आहे. अधिक तपास हुपरी पोलीस करत आहेत.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.